हजारो ठेवीदारांची घरे उद्ध्वस्त करणाऱ्या वसंतदा शेतकरी सहकारी बँकेतील दोनशे सत्तेचाळीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या अपहाराचं प्रकरण दडपण्यासाठीच काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आहे भाजपने ईडी सीबीआय यंत्रणांचा धाक दाखवून काँग्रेस फोडली असा आरोप काँग्रेसचे सांगली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनी आज केला आहे या घडामोडीबाबतचा सविस्तर अहवाल काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पक्षांच्या वरिष्ठांनी सादर केल्याचं त्यांना सांगितलं आहे पृथ्वीराज पाटील म्हणाले वसंततादा बँक अपहार प्रकरणी बँकेच्या सत्तावीस माजी संचालक आणि मय संचालकांचे अकरा वारसदार दोन अधिकारी अशा चाळीस जणांवर आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे एकशे एक, एक मालमत्तांवर सरकारने टाच आणली होती त्या मालमत्ता जप्तीचे आदेशही दिले होते मात्र भाजपाने ही फाईल कटकारस्थान करण्यासाठी राखून ठेवली होती आणि या चौकशीला फडणवीस सरकारने दोन हजार अठरा साली स्थगिती दिली आता डाव साधून दोन हजार बावीस साली प्रकरणाची फेर चौकशी लावली चार वर्ष शांत झालेले चौकशीचं भूत पुन्हा एकदा मानगुटीवर बसवण्यात आलं आहे दोन हजार एकवीसला फोडाफोडी करून राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर फडणवीसांनी ही फाईल पुन्हा ओपन केली चांगली मतदारसंघासाठी षडयंत्राचा पार्ट टू त्यावेळी सुरू झाला आणि ते म्हणाले या प्रकरणात भाजपाने बारकाईने कट शिजवला ईडी सीबीआय जेल लिलाव अशा धमक्या दिल्या माऊलींच्या बडव्यांना हाताशी धरलं पाच सहा बडवे भाजपकडून हाताळले होते युवा मंच कधी युवा मोर्चा झाला हे कळलंच नाही बडव्यांची पंडाची स्क्रिप्ट तयार झाली निवडणुकीची नसताना त्यांनी उमेदवारीसाठी दावा केला सदस्यत्व नाकारलं आणि हे का झालं देवेंद्र फडणवीस यांच्या मिरजेतील या बंडाचं डील केलं आता हे धर्मसंकट असल्याचं सांगून कृपया मतदारांची दिशाभूल करू नये हे धर्मसंकट नसून भाजपाचा कट आहे पडव्यांनी काँग्रेससोबत केलेली गद्दारी आहे जी महाराष्ट्रात भाजपाने शिवसेनेला करायला लावली राष्ट्रवादीला करायला लावली ते सांगलीत घडलेलं आहे सहन करणार नाही ते म्हणाले बहुजन समाज या चक्रव्यूहात अडकणार नाही कारण आमदार सुधीर यांनी मैदानातून काढलेला पळ हा वसंतदादा बँकेच्या आडून केलेला कट फसत असल्याने होता आणि फडणवीस यांनी स्वतः लक्ष घालून या प्रकरणात दबाव तंत्र वापरलं आणि बडव्यांनी बंड उभं केलं डॉक्टर विश्वजित कदम यांना या बडव्यांचा डाव कळलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी बहिणींना फितवणाऱ्यांची ना खैर नाही असा संदेश